आपण पुण्याला गेलतो बरं का.
हाँ.
पहिल्यांदा नाही.
नहीं घुसना है, अंदर नहीं घुसना है.
उठो उठो, स्कूल चलना है बेटा.
आप थोड़ा उठ के बैठेंगे तो उठेगी वो. तर तुम्हाला सांगते, विराज होत मी पुढे चालून नाही शिकू शकणार. लाडूला आहे ना पाणी मारून उठवते मी, बघा तरी उठत नाही आहे. लाडू उठो. किती पाणी मारलं तरी उठायला तयार नाही. उठो बेटा, उठो ना बेटा, स्कूल जाना है, उठो बेटा. अब नहीं. अरे आपकी फ्रेंड तो चली गई स्कूल में. ए बेटा उठो ना, आपकी फ्रेंड चली गई, उठिए ना.
नहीं पता ना.
अरे आपके फ्रेंड रेडी हो गए, मुझे फ़ोन आया उनका. लाडो रेडी हो गए क्या? और आज है रेड कलर का ड्रेस, रेड ड्रेस पहन के जाना है, सब बच्चे आएंगे रेड ड्रेस पहन के. चलिए ना, बहुत अच्छा लगेगा. चलिए ना बेटा, उठिए ना. अरे रेड ड्रेस निकाल दिया मैंने, चलिए. देखिए देखिए देखिए, ड्रेसला आयरन केले आहे. आज आहे रेड ड्रेस ना, तर हाच घालते तिला मी हा, आणि व्हाईट पॅन्ट. आइए बेटा, मैंने आयरन भी कर दिया आपके कपड़ा में. चलिए चलिए बेटा. कशी पापाला घेऊन झोपली. <laughs> उठे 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 उठे. नहीं घुसना है अंदर, नहीं घुसना है.
उठो उठो, स्कूल चलना है बेटा.
आप थोड़ा उठ के बैठेंगे तो उठेगी वो.
उठ जा बेटा.
लाडो उठ ना ग. देखिए आपकी फ्रेंड का फोन आ रहा है, जल्दी से रेडी हो जाइए. बघा हिला उठवणं इतकं मुश्किल आहे, कशी ही शाळेत जाणार. आप उठिए ना थोड़ा सा, तो आपके साथ वो भी उठ जाएगी.
ऐसे बंद करो.
आप पावडर लगाइए. हां, नादी लावते तिला कसं तरी. हां लगाइए, पावडर लगाइए. लाडूला रेडी करणं म्हणजे खूप खूप अवघड, उठवणंच लय अवघड आहे हिचं. आणि ते एसीमध्ये झोपते ना, त्याच्यामुळे ती डोळे उघडत नाही एसीमध्ये. ठीक हो गई ना? माथा पे लगाओ तो देखो. हो गया, हो गया, पैसे पोछो नहीं, छोटा सा लगाना है, एक मिनट, छोटा सा लगाना बस. <laughs> हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे वाजले आहे 8:30. लाडू खूप त्रास देते मला खरंच. कसं ही शाळेत जाणार, कसं रेडी होणार, ऐकत नाही बाबा. आणि आता 9 वाजता बोलवले घेऊन, 10ला नाही आता 9ला घेऊन जायचे. 8:30ची शाळा आहे, तर आता 9ला सोडायचं आणि 10 10:30ला परत घेऊन यायचं. ती अशी झोप झोपू करते. चला चलिए ना, लीजिए चश्मा पहन लीजिए. हाँ गाड़ी पर जाना है ना? नहीं, गॉगल गॉगल. हाँ <laughs> चलिए पहन लीजिए ना, गाड़ी पर आपको आँख में कचरा जाएगा, पहन लीजिए. इसलिए दिया पापा ने आपको.
कान के पीछे डालने का ऐसे, ये वाला डालती है ना. हाँ चलिए, वेरी गुड. चलिए चलिए, यहाँ पे आया हेलमेट, ये वाला दबाइए, बैठिए,
मम्मा.
रुकिए, उसे आने दीजिए. आइए, देखिए यहाँ फोटो लेंगे.
ली जाओ.
आ रही है,
मैम, आप लोगों का किट आ गया है. मैम ने बोला है सेक्शन की केक है.
देखिए रेड ड्रेस.
चलो Rudrani, go to your class. Ashish, good morning.
Bye. तर आता लाडूला सोडलं आणि मी आले आहे घरी. तोपर्यंत मी भाजी वगैरे बनवते, मग पुन्हा जाईल एक तासाने घ्यायला, कारण तिथं बाहेर ना खूप गरमी होते बसायला, त्याच्यामुळे मग घरी आले. चला भाजी वगैरे बनवते पटकन, एक दीड तास असा निघून जातो अहो. <laughs> चला थोडासा पुलाव बनवते, त्याला आवडतं ना विराजला. तर इकडे मी चिकन आणि पुलाव बनवते आहे. चिकनला मी मॅरिनेट करून गेले होते स्कूलला, म्हटलं आले का फटाफट भाजी तरी बनवून होईल माझी, लगेच मला एक तासामध्ये निघायचं, लाडूला आणायचं. तोपर्यंत मी भाजी पटकन बनवून घेते आणि नंतर आल्यावर मग पुलाव बनवते लाडूला घेऊन आल्यावर. लाडूला घेऊन आले का मग पुलाव बनवते नंतर ना. डाळ पण बनवली आहे लाडूसाठी. तर चला मग, चला आता 10:30 वाजले आहे, तर मी चालले आहे आणि मी चालले आता माझ्या मैत्रिणीच्या गाडीत, कारण की इतकी गरमी ना, टू व्हीलरवर जाणं पॉसिबल नाही, डोळ्याला त्रास होतोय माझ्या. चला घेऊन येऊ आता लाडूला. आता वाजले 10:30, असा एक दीड तास निघून गेला फटाफट. तर लाडूला घेतले आहे आणि आता आम्ही बसलो आहे ऑफिसमध्ये. तर लाडूची आज किट भेटणार होती, स्कूल ड्रेस ते सगळं. तर आता निघालो आहे. लाडू बोलती मम्मी 5 मिनटं मला खेळू दे ना.
चलिए कीजिए, जल्दी जल्दी कीजिए.
तर म्हणलं खेळ म्हटलं, ही गाडी तिला खूप आवडती. तर मग 5 मिनटं खेळली आहे आणि आता आम्ही निघालो आहे घरी.
चला ये,
तर चला मग आइए ना. तर आता आलो आहे घरी आणि खूप रडायला लागली रस्त्याने, मला आईस्क्रीम घेऊन दे. तर दिली आहे तिला आईस्क्रीम घेऊन, स्ट्रॉबेरीचीच पाहिजे, तर दिली आहे. आता आलो आहे घरी. चलिए.
आपण पुण्याला गेलतो बरं का.
हां
पहिल्यांदा नाही, संचेती शाळा होती ती.
संचेती, हां हां हां, पहिली दुसरीला का आठवतं?
संचेती शाळेत होतो आपण तेव्हा, पहिली दुसरी तिकडं होतो. पुण्याला राहिलो माहिती आठवतं. तिकडून मामीला फोन करतो, मामी मला सुट्ट्या घ्यायच्या, मम्मीला सांगा
<laughs> गावाला जायचं.
शाळेची सुट्टी घ्यायची मला, मम्मीला सांगा नको पाठवायला अजिबात.
आम्ही पुण्याला होतो ना, म्हणजे विराज पहिले इंग्लिश मिडियमला होता, मग ना इंग्लिश मिडियमची फीस खूप होती, त्याच्यामुळे मी आमचं गाव सोडलं, मग मी पुण्याला गेले. मग पुण्याला मी ह्यांना मराठी मिडियमला घातलं, कारण की माझ्याकडे एवढी फीस नव्हती पैसे द्यायला.
त्याच्या आधी मॉर्निंग स्टारला होतं याच्यामध्ये.
मॉर्निंग स्टार, हां
कशा KG ना वाटतं, KG.
हां, एकदम एकदम याला प्ले ग्रुपला हा होता तेव्हा. नाही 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 नाही, प्ले ग्रुप तुझा तिकडे आलेला अमृतवाहिनीला, आणि मग नर्सरी मॉर्निंग स्टारला. मॉर्निंग स्टार पुण्यामध्ये होती, त्याला मी पुण्यात आले ना जेव्हा, त्याला मी तेव्हा विराज किती वर्ष म्हणजे म्हणजे खूप लहान होता, 5 वर्षाचा 6 वर्षाचा असेल. मॉर्निंग स्टार त्याचा आयडेंटिटी कार्ड असेल घरी, तुम्हाला त्याचा आयडेंटिटी कार्ड दाखवल. त्यावेळेस जेव्हा मी पुण्याला आलते तेव्हा.
त्यावेळेस मॉर्निंग स्टारला ठेवलं. नंतर मग मी तुला घातलं होतं मराठी मीडियमला आहे ना, फीज नव्हती माझ्याकडे, पैसे नसायचे त्यावेळेस.
संचेतीला.
हां, विचार कर कसे कसे दिवस काढले आपण.
80.
हां,
हे कमजोरीच्या वादा नको करू, थांब. घबराई.
त्याला असे विषय काढले ना त्याला लय कसतरी होतं.
नाही, नको ना मम्मी, अरे खरं मी सिरियस सांगतोय, नको काढू असं करू.
<laughs> गरीब जेव्हा होतो तो होतो, त्याला लाजायचं नाही कधीच.
हम्म.
गरिबीतनंच माणूस वर येतो.
बर.
तेव्हा मी काय करायची काम?
पार्लर होता आपलं.
हां, आठवतं.
हा.
<laughs> तू होतं ना पार्लरच्या ओपनिंगला?
हा, होतो ना.
हां,
होतो. पार्लर.
कसं होतं पार्लर आपलं?
मस्त भारी होतं काय. कोणतरी तुला जोडी होती ती बाय.
हां, पार्टनर होती मला एक.
नाव नाही आठवत मला.
हां, मला एक पार्टनर होती पार्लरला. मी सोडून दिलं ना तेव्हा पार्लर, तेव्हा बस सामान सामान तिला अर्धं सामान दिलं आणि अर्धं सामान मी घेतलं आणि पार्लर बंद केलं. चालत नव्हतं ना रे. हां, चालत नव्हतं पार्लर. तर इकडे मी घेतला आहे पुलाव बनवायला. विराजला भूक लागली आहे आणि लाडूसाठी एक पोळी बनवली आहे. लाडू ना भात नाही खात, तिला मला पोळीच द्यावं लागते, डाळ पोळी असंच खाते ती. आणि ते पण थोडं मिक्सरमध्ये वाटून खाते लाडू. <laughs> तर काय सांगू तुम्हाला मग. तर चला फटाफट बनवते आणि देते विराजला जेवायला. हा भात अजून 15-20 मिनटं लागेल मला स्वयंपाक व्हायला. लाडूचं झाला आहे, लाडूला जेवायला घालते फटाफट. लाडूच्या पोळ्यांना ना मी तूप लावत असते. लहान मुलांना तूप हे सगळं द्यायला पाहिजे. आणि तुपाने काय ना स्किन छान होती लहान मुलांची. हे बघा किती छान झाली पोळी बघा. इकडे मी थोडीशी कोशिंबीर बनवली आहे. लाडूच्या पप्पांना ना चिकन बरोबर आहे ना कोशिंबीर खूप आवडते, चिकन आणि पुलावबरोबर. विराजला फायनल इकडे बघा चिकन. तिकडे माझा भात झाला आहे आणि मी कढईमध्ये ना फ्राय करून घेत असते भात म्हणजे पुलाव. बघा हा पण अजून फ्राय करायचा बाकी आहे, तो नंतर करते. आणि इकडे देते मी विराजला जेवायला. विराज खेळली बेटा, लाडू इकडे खेळती बघा.
हम्म.
तुला तूप नाही आवडत ना, मी तुला वेगळा भात गरम केला तेलामध्ये, त्याला तूप नाही आवडत पण तूप खायचं असतं.
मग वेगळं कशाला करायचं मग?
हां,
द्यायचं ना थोडं टाकून द्यायचं ना त्याला.
तू नाही ना खात त्याच्यामुळे तुला तू तेलामध्ये गरम केला, तर आम्हाला तुपामध्ये करणार आम्ही थोडंसं.
बरं चालेल.
भाजी बघा ना किती टेस्टी आहे. मी थोडंसं टेस्ट केली आहे, ही टेस्टी आली, खाऊन बघ बरं. तुझ्या आईला स्वयंपाक येतो का?
हम्म.
हां <laughs>
भारी एकदम. येतं ना मम्मीला स्वयंपाक.
हां ना, आहे ना व्हिडिओमध्ये.
हा.
<laughs> मला वाटलं ऑफ केला, बोर झाला असेल आणि तुम्ही गेला असेल, पण आहे आहे.
तुम्ही आहे व्हिडिओमध्ये, कारण की कालचा जो व्हिडिओ होता ना त्याच्यावरनं मला समजतं की तुम्ही सगळे माझे व्हिडिओ पूर्णपैकी बघतात. जे माझ्यावर खरं प्रेम करतात ना जे ताई, त्या माझा पूर्ण व्हिडिओ बघतात. कारण की ना कमेंट तुमच्या येतात ना त्या व्हिडिओच्या मध्ये मध्ये ना असे काही क्लिप्स असतात व्हिडिओचे, त्याच्यावर तुम्ही कमेंट करता, त्याच्यावरनं मला कळतं की तुम्ही किती छोटं छोटं म्हणजे माझा व्हिडिओ बघितला आहे पूर्ण असं. तर एक त्याच्यामध्ये एक छोटी क्लिप आहे, लाडू जेव्हा मॉलमध्ये आईस्क्रीम खातीये, मी पप्पांना बडबड पण करते, मला राग आला खूप अहो, मी एवढं तयार करून घेऊन गेले आणि तिथं त्यांनी आईस्क्रीम खाऊ घातली. काय गरज होती का लगेच लगेच? म्हणजे आम्ही स्पेन्सरमध्ये होतो, तिथं आम्ही सामान खरेदी केलं ना, तिथंच त्यांनी आईस्क्रीम घेतली, लगेच बिल केलं, लगेच तिला खायला सुरुवात केली. असा रुमाल पकडला आणि सगळं ते आईस्क्रीम त्यांनी तिने खाली पाडली आहे त्या रुमालावर. तर ते मी त्यांना ओरडते माझ्या मिस्टरांना, त्याच्यावर एका ताईने कमेंट केली मला काल. तर मी वाचली ती कमेंट, म्हटलं किती छोट्या छोट्या क्लिप्स तुम्ही माझ्या सगळ्या व्हिडिओच्या बघतात, किती प्रेम करता माझ्यावर. तर आज असंच विराज आम्ही बसलो होतो आज, आठवणी म्हणजे जुन्या आठवणी आज निघाल्या. तर तुम्हाला सांगते मी जेव्हा पुण्याला गेलते ना तर माझ्याकडं खूप असं म्हणजे प्रॉब्लेम होते पैशाचे, तुम्हाला सगळं माहिती आहे. तर तुम्हाला सांगते, विराज होता इंग्लिश मिडियमला त्यावेळेस, तर मी त्याचं इंग्लिश मिडियममधून काढून त्याला मी टाकलं त्याला मराठी मिडियमला. कारण की माझ्याकडे तेवढं मी विचार केला की मी पुढे चालून नाही शिकू शकणार इंग्लिश मिडियम, कारण की साहिल मराठी मिडियमला शिकलेला आहे माझा, आणि मी नाही माझ्या झेपणार नाही, मी हा विचार केला होता. त्यापेक्षा आपण जसं आपण आहे ना, आपण म्हणतो ना पाय अंथरूण बघून पाय पसरावा, मी त्याला इंग्लिशमधून काढून त्याला मी मराठी मिडियमला टाकलं. मग तो 2 वर्ष मराठी मिडियमला शिकला विराज. पण ना त्याला खूप अवघड, मला बोलायचं मम्मी मला मराठीमधून ना का मला थोडंसं अवघड जाते, कारण की मी इंग्लिशला होतो. तर मी म्हणायची कर रे बाळा ॲडजस्ट. मग नंतर माझं जेव्हा हे मॅरेज झालं ना, तर मी यांना माझ्या मिस्टरांना म्हटलं ना की असा असा माझा मुलगा मराठीला शिकतोय म्हटलं, पहिले तो इंग्लिशला होता. तर शिक्षणाच्या बाबतीमध्ये तुम्हाला काही विचारायचं नाही, तुझ्या मुलाला तिकडे टाकायचं आहे तिकडे तू टाक, त्याला इंग्लिश मिडियम शिकायचं ना त्याला शिकू दे, मी शिकवणार. मग विराजला इंग्लिश मिडियमला टाकलं आणि आज विराज इंग्लिश पण बोलतो. आणि मला खूप हे होतं की माझं एक तरी पोरगं इंग्लिश बोलावं म्हणून मला खूप आवडायचं. मला तर येत नाही बोलता इंग्लिश, पण मला लाडूवर पण खूप हे आहे की लाडूने इंग्लिश बोलावं म्हणून मी लाडूला इंग्लिश क्लास लावणार आहे. आणि साहिलला पण चांगली इंग्लिश येते, बोलता नाही येत पण तो समजतो सगळी इंग्लिश. आणि विराज तर बोलतो इंग्लिश, माझ्या मिस्टरांसंग विराज इंग्लिश पण बोलतो कधी कधी. मी त्याला म्हणतो ना अरे इंग्लिशमध्ये बोलला. तर या गोष्टीचा खूप अभिमान आहे की माझा मुलगा नंतर ना इंग्लिश मिडियम शिकला. तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ना. तर पप्पा आले त्या रूममध्ये बसायला, तर मी आले आहे विराजच्या रूममध्ये बसायला. विराज बसला आहे हॉलमध्ये, TV बघतोय. विराजने त्याची बॅग बिग पॅकिंग करून ठेवली आहे, जायचं आहे ना विराजला. तर असंच माझ्या ना लाईफच्या ना इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, म्हणजे मी खूप कष्टातनं म्हणते ना, माणूस म्हणतो ना आपण, खूप तकलीफमधून इथपर्यंत मी आली आहे. तर अशा मला म्हणजे कधी कधी ना अक्षरशः आठवतं. तुम्हाला एक गोष्ट सांगते, आताच काही दिवसापूर्वी मी साहिलला बोलले होते, म्हटलं अरे मला फार गरम होतं, म्हटलं साहिल मला फार असं नाही का चिडचिड होते, असं आमच्या दोघांचं बोलणं चालू होतं. खूप दिवस झाले त्याला, महिना होऊन गेला असेल.
की मला ना खूप चिडचिड होती, म्हटलं साहिल खूप गरम होतं, काय करू समजत नाही असं तसं. तर मला माझ्या मुलाने काय उत्तर दिलं माहिती आहे का साहिलने, मम्मी तू गरम होतं हा विचार करू नको, पण आज तुला भाडं भरायचं नाही, आज तू सुखाने झोपू शकते नाही का. त्यावेळेस मला झोप पण नव्हती येत की बाई आजचा दिवस गेला, उद्याचा दिवस कसं जाईल, भाडं भरायचं, असा महिना भरायचा. तर मला साहिल मला असं म्हटलं, मम्मी जशी आहे तशी तिथे राहा, कारण की तू आत्ताचा विचार करू नको, तू ते जुने दिवस आठव आपले, आपल्याला घरसुद्धा नव्हतं राहायला, लोकं आपल्याला ठेवतसुद्धा नव्हते म्हणे, तू एकटी होती म्हणून. माझ्या साहिलला सगळं माहिती आहे, सगळ्या साहिलला सगळ्या गोष्टी आठवतात की तू एकटी होती म्हणून तुला कोणी रूमसुद्धा देत नव्हतं मम्मी, आणि आज तू एवढ्या मोठ्या घरात राहतीये, असं मला साहिल बोलतं. तर आहे ना तुला कधी असं वाटलं ना की खूप गरम होतंय आणि तू खूप त्रासामध्ये आहे, असं तुला आत्ताच्या घडीला कधी वाटलं ना, तर तू तो विचार कर, जेव्हा आपण पुण्याला गेलो होतो तेव्हा आपले किती हाल झाले होते. आता तरी तू बरी आहे तिथे, तू चांगली आहे, तर मला पण टेन्शन नाही आहे, असं मला तो शब्द ना विराज साहिल जे बोलला ना ते माझ्या मनाला म्हणजे असं लागला तो शब्द की हा हा बोलतो ते बरोबर आहे. भले मला इकडं त्रास होतो, वातावरण हे नाही आहे, पण आज मी आरामात आहे, म्हणजे मला असं टेन्शन नाही आहे की मला लाईट बिल भरायचं, मला घराचं भाडं भरायचं, मला हे काहीच टेन्शन नाही आहे. मला माझ्या घराचं लाईट बिल किती आलं हे सुद्धा मला माहीत नसतं, माझे मिस्टर कधी भरून टाकतात माहीत नाही. आणि घरामध्ये पण कसं आहे ना, काही जरा जसं संपलं, काही पाहिजे असेल मला इमर्जन्सी, तर माझ्या मिस्टरांचा फोन घेते, ऑर्डर करते. मला माझे मिस्टर कधीच काहीच बोलत नाही की तू एवढं मागवलं, तू एवढं संपवलं, तुम्ही हे केलं, असं एक शब्दही नाही बोलत, काहीच नाही बोलत. खरंच जे आहे ते सांगते मी तुम्हाला, नाही बोलत. काही काही गोष्टी म्हणजे माझ्या मिस्टरांच्या थोड्याफार चुकतात बरं का, चुकत नाही असं नाही आहे, चुकतात. त्यांनी मला म्हणजे असं वाटतं की म्हणजे इथं राहणं म्हणजे हेच थोडंसं मला माझ्या मिस्टरांचं चुकीचं वाटतं की कसं आहे ना, मी तिकडे जर राहिले तर माझी मुलं माझ्यासोबत राहतील, बस मला एवढंच आहे की माझे लेकरं माझ्यासोबत राहावं, बाकी मला दुसरं काही नाही आहे. माझा विराज आज महिना दीड महिन्याला आहे, तुम्ही बघितलं आहे, तो ज्या दिवशी आला आहे विराज, त्याची तब्येत कशी होती आणि आत्ता विराजची तब्येत कशी आहे, चेहऱ्यामध्ये किती त्याचा फरक पडला आहे. हा तुम्हीच म्हणजे तुम्ही स्पष्ट म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सगळं दाखवते आहे. विराज संग आज बोलले आहे याच्या आधी व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आहे. विराजचा चेहरा बघा, आत्ताचा चेहरा बघा आणि ज्या दिवशी विराज आला आहे त्या दिवशीचा चेहरा बघा विराजचा कसा आहे. तर माझं एकच आहे, मी माझ्या मिस्टरांना म्हणजे की त्यांनी म्हणजे मुलांना, दोन्ही मुलांना माझ्या संग ठेवावा. इथं ठेवायला काही प्रॉब्लेम नाही आहे, माझे मिस्टर नको म्हणत नाही असं काही नाही आहे, पण स्टेट चेंज झालं का परत शाळा चेंज होईल, मला ते विराजचं नुकसान नाही करायचं मला.
त्याची मित्र कंपनी. आणि इथे बाहेर तुम्ही असं आता लाडूची शाळा आहे ना, तर लाडूच्या शाळेमध्ये प्रत्येक रूममध्ये AC आहे. म्हणजे आपल्या तिकडे महाराष्ट्रामध्ये असं नाही आहे, AC नाही आहे कुठल्याही शाळेमध्ये एवढं. फॅन असतो पण AC नसतो, बरोबर का नाही? तर इथे प्रत्येक शाळेमध्ये AC आहे आणि AC continue चालू असतो. पण जेव्हा मी लाडूला इथून गाडीवर सोडवायला जाते, इतकं गरम होतं ना, म्हणजे असं जळती स्किन माहिती आहे का, इतकं गरम होतं. ते पण सकाळी 8:30ला. काल मी आजच सकाळी मी गेलते ना तिला सोडवायला, आजच सकाळी, हां, 8:30 8:45ला मी घरातून निघाले. पण अशी गरमी असं की माझे डोळेसुद्धा उघडत नव्हते. मी इतकं हळूहळू गेले गाडीवर की नाही म्हटलं मला जर चक्कर आली किंवा ऊन लागते डोक्याला. मग म्हणून मी येताना काय जाताना तिला आणायला जेव्हा गेले ना, मी गाडी घेऊन नाही गेले, तेव्हा मला 10:30 वाजले होते जायला, तिला घ्यायला जायला. मी गाडी घेऊन नाही गेले, म्हटलं जर गाडीवर गेले तर 100% मला चक्कर येईल, कारण की डायरेक्ट माथ्याला ऊन लागतं आहे. ऊन असं साधं ऊन नाही, खूप खराब ऊन आहे. म्हणून मी माझ्या मैत्रिणीला म्हटलं मी तुझ्या गाडीमध्ये येते. आणि कसं आहे ना, दुसऱ्याच्या गाडीत जायला पण चांगलं वाटत नाही सारखं सारखं सारखं. आणि आम्ही ना फोर व्हीलर आम्ही इकडं घ्यायचे असेल तर माझे मिस्टर लगेच घेऊ शकता, पण मीच त्यांना म्हणलं काही घेऊ नका, कारण की ना एवढा वापर नाही आमचा, त्याला सगळं मेंटेन करावं लागतं. फोर व्हीलर घेणं म्हणजे सगळं मेंटेन, सारखं बाहेर जाणं आहे, सारखं मिस्टरांना ऑफिसला पण काय आठवड्यातनं 2 वेळा जावं लागतं, ऑफिसला पण जात नाही आम्ही, सारखं आम्ही घरात असतो, त्याच्यामुळे आम्हाला गाडीचा काहीच फायदा नाही आहे. आणि इकडचे रस्तेसुद्धा आम्हाला माहीत नाही, त्याच्यामुळे आम्ही कुठं जाणार गाडी घेऊन ना, हायवे हे ते आम्हाला एवढं काही नॉलेज नाही, त्याच्यामुळे आपलं ते कॅब बुक करा आणि जायचं तिकडे फिरून या, ते झंझट नाही ठेवली आम्ही गाडीची. तर गाडी माझे मिस्टर घेऊ शकतात. ती टू व्हीलर आहे ना, ती धूळ खात पडते, तिला काढत नाही आम्ही किती किती दिवस, माहिती आहे का तुम्हाला, खरं सांगते. <laughs> आणि त्याला मी ना जेव्हा पण आले ना कुठून बाहेरून, आम्ही पूर्ण गाडीला कवर लावून ठेवतो, कारण की आम्हाला माहिती आहे आम्हाला लगेच लगेच गाडी काढायची नाही, 2 8-8 दिवस आम्ही गाडी काढत नाही. पण आता लाडू जाते ना शाळेमध्ये, आता आम्ही रोज गाडी वापरतो. आणि मी जाते तिला सोडवायला शक्यतो, ती एक ड्युटी आली माझी <laughs> सोडवायची, घेऊन यायची शाळेची. तर असंच आज जुन्या गोष्टी आठवल्या की अजून इतक्या साऱ्या अशा आठवणी आहे ना आमच्या, कधी आठवलं तर सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगाल. साहिलला खूप आठवणी, साहिलला सगळं माहीत समजायचं, साहिलला त्याला खूप आठवणी. असं ठीक आहे, आठवणी राहतात हो की नाही. तर चला मग जाऊ का, <laughs> बाय.